पुणे सातारा राष्ट्रीय महामार्गाला केवळ तीन किलोमीटर अंतरावर असलेले डोंगराच्या कुशीतील करंदी गाव आज मूलभूत सुविधांपासून वंचित आहे आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे गावाकडे जाणारा खड्ड्यांनी भरलेला, चिखलाने माखलेला आणि मृत्यूचा सापळा बनलेला रस्ता. एकेकाळी डांबर असलेला हा रस्ता आज खड्ड्यांची मालिका बनून राहिला आहे. पावसाळा सुरू होताच या रस्त्याची अवस्था आणखीन बिकट झाली असून ग्रामस्थांचे दैनंदिन जीवन अक्षरशः विस्कळीत झाले आहे. शाळेत जाणाऱ्या मुलांना चिखल, पाणी आणि घसरत्या वाटांमधून वाट काढावी लागते. ओले कपडे, घसरणी, उशीर यांच्याशी त्यांचा रोज सामना होत आहे. तसेच दवाखान्यात जाणाऱ्या कर्मचारी, कामगार, फॅक्टरी कामगार, दुचाकीस्वार यांचा प्रवास जीवघेणा झाला आहे. वेळेचा अपव्यय आणि अपघातांची भीती सतत जाणवत असते. ॲम्ब्युलन्स वेळेवर पोहोचत नाही. प्रसूतीच्या वेळेस महिलांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. ही कोणत्याही यंत्रणेसाठी लाजिरवाणी बाब आहे. ज्येष्ठ नागरिकांना दवाखान्यात जाण्यासाठी अडचण होते. शेजारीच असणाऱ्या नसरापूर, कामथडी, कापरोळ यासारख्या गावांमध्ये महामार्गालगत चांगले रस्ते आहेत. मात्र करंदी गावाकडे डोळेझाकपणा का होत आहे, असा सवाल ग्रामस्थांमध्ये होत आहे. यावेळी पुण्यभूमी महाराष्ट्र न्यूजच्या प्रतिनिधींनी शिवप्रहार संघटनेचे अध्यक्ष संतोष मोहिते यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले आहे की हा रस्ता फक्त वाहतुकीचा नाही तर लोकांच्या जीवनाचा आधार आहे. लवकर उपाययोजना न झाल्यास रास्ता रोको करून आंदोलन छेडू. त्याचसोबत या रस्त्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करून लवकरात लवकर रस्ता डागडुजी करून सर्व ग्रामस्थांचे पाठपुरावा करू, असे संतोष मोहिते यांनी सांगितले आहे. पुण्यभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मंगेश पवार, सार.